नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला. रोज नवनवीन शासकीय योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मागेल त्याला विहीर चार लाख रुपये अनुदान असा करा ऑनलाईन अर्ज. सर्वप्रथम आपल्या सर्चमध्ये E G S application open करा. E G S application open केल्यानंतर लाभार्थी लॉग इन, त्यामध्ये विहीर अर्जावर क्लिक करा. विहीर अर्जावर आल्यानंतर अर्जदाराने त्याची संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून घ्या. त्यामध्ये अर्जदाराचे नाव अर्जदाराचे नाव पूर्ण टाका. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका निवडा. तालुक्यानंतर तुमचं गाव या यादीमधून गाव सिलेक्ट करा. गाव सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्ही तुमचा पूर्ण ॲड्रेस टाईप करू शकता. त्यानंतर मनरेगा जॉब कार्डचा नंबर फिल करा. जॉब कार्डचा नंबर फिल केल्यानंतर त्याखाली आठ नंबरचा ऑप्शन आहे मनरेगा जॉब कार्ड अपलोड करण्याचा. नंबर पूर्ण टाईप करून घ्या. जॉब कार्ड नंबर टाईप झाल्यानंतर येथे फाईल निवडावर क्लिक करा. येथे फाईल निवडावर क्लिक केल्यानंतर आपल्या गॅलरीमधून जॉब कार्ड सिलेक्ट करा आणि अपलोड करा. त्यानंतर नऊ नंबरचा कॉलम आहे, गॅलरीमधून जॉब कार्ड सिलेक्ट करून अपलोड करा. आपलं जॉब कार्ड अपलोड होत आहे.
जॉब कार्ड अपलोड झाल्यानंतर लाभार्थी वर्गवारी निवडा. त्यामध्ये अल्पभूधारक किंवा सीमांत शेतकरी यापैकी एक सिलेक्ट करा. खाली आटाप्रमाणे क्षेत्र भरा. त्यानंतर तुमच्या विहिरीचा भूमापन क्रमांक टाका, ज्याला आपण गट नंबर, सर्वे नंबर म्हणतो तो. त्यानंतर धारण क्षेत्रामध्ये तुमच्या आट किंवा सातबाऱ्यावरील क्षेत्र टाका. त्यानंतर खाली सातबारा आणि आट अपलोड करण्याचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करा. गॅलरीमध्ये जा, सातबारा सिलेक्ट करा आणि अपलोड करा. सातबारा अपलोड होत आहे. त्याचप्रमाणे परत गॅलरीमध्ये जा आणि तुमची आट अपलोड करून घ्या. सातबारा आणि आट दोन्ही अपलोड झाल्यानंतर इथे दिसतील तुम्हाला सातबारा आणि आट अपलोड झालेले. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर प्रपत्र अ येईल, संमतीपत्र, त्यावर पुढे जावर क्लिक करा. त्यानंतर प्रपत्र ब येईल, संमतीपत्र, ते पूर्ण वाचून अर्ज जमा करावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर एक ओ टी पी येईल, सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाका आणि ओ टी पी टाकल्यानंतर प्रस्तुत करा या बटनावर क्लिक करा. ओ टी पी हा तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल, जो नंबर तुम्ही अर्ज भरताना दिलेला आहे त्या नंबरवर.
सहा अंकी ओ टी पी टाकल्यानंतर प्रस्तुत करा. प्रतीक्षा करा. तुमचा अर्ज सबमिट झाला. त्यानंतर याचा स्क्रीनशॉट काढून प्रिंट करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.